मराठा आरक्षण GR वरून भुजबळ नाराज, पण एकनाथ शिंदेंचा मोठा गौप्यस्फोट. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी मुंबईत झालेल्या आमरण उपोषण आंदोलनानंतर राज्य सरकारने तीन शासकीय आदेश काढत मागणी मान्य केली. सरकारच्या तीन आदेशानंतर ओबीसी समाजात नाराजी सुरू झाली आहे. राज्याचे मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली आहे. भुजबळांच्या या नाराजीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा गौप्यस्फोट केला. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यानं या प्रवर्गातील इतर समाजावर अन्याय होईल, अशी भीती ओबीसी नेत्यांकडून व्यक्त केली जाते. मराठा समाजाला आता सरकारच्या GR नंतर ओबीसीतून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा GR काढला. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ कमालीचे अस्वस्थ झालेत. बुधवारी झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीवरही भुजबळ यांनी बहिष्कार घालत आपली नाराजी व्यक्त केली होती. विशेष म्हणजे महायुतीच्या कॅबिनेट बैठकीआधी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक झाली, त्याला भुजबळ उपस्थित होते. GR वरून आपण नाराज. News18 Lokmat सोबत बोलताना छगन भुजबळ यांनी आपली नाराजी व्यक्त केली. भुजबळ यांनी म्हटलं की ओबीसीमध्ये धक्का लावणार नाही असं सांगताय, एवढ्या मोठ्या समाजामध्ये मराठ्यांना आणताय, त्यामुळे साहजिक साधा माणूस सुद्धा सांगेल मराठा आरक्षण GR काढण्यावरून मी नाराज आहे. आरक्षणाचा मसुदा उपसमितीने परस्पर तयार केला, मुख्यमंत्र्यांना दाखवला, मंत्रिमंडळाला दाखवला नाही. येत्या काळात ओबीसी समाज आंदोलनाचं रण पेटवणार असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. मुळात त्या दिवशी हा मसुदा कोणालाही विचारात न घेता घेतलाय. हरकती, सूचना काहीच मागवल्या नाहीत, त्यामुळे लगेच निर्णय घेतला असल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. मुंबई आंदोलनामुळे तणावपूर्ण परिस्थितीत निर्माण झालेली होती. पोलीस फौजफाटा आला होता. या तणावाच्या परिस्थितीत लगेच कारवाई झाली आणि निर्णय घेतला. एका तासात GR बदलण्यात आला. हे विशिष्ट पद्धतीनं झालंय. हा निर्णय आम्हाला दाखवण्यात सुद्धा आला नाही. हे अशा रीतीनं तुम्हाला कोणत्या समाजाला आरक्षण देण्याची पद्धत नाही, त्यासाठी कोर्ट आहे. हे सगळं आपल्याला पटलं नसल्याचं भुजबळांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे यांचा मोठा गौप्यस्फोट. छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या GR बाबत नाराजी व्यक्त केली असली तरी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा दावा केलाय. इंडियन एक्सप्रेसच्या एका कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबतच्या GR काढण्याच्या वेळी काय झालं याची माहिती दिली. एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की मराठा समाजास इतर मागास इतर प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र देण्याबाबत हैदराबाद गॅझेटमधील नोंदी ग्राह्य धरण्याबाबतचा शासन निर्णय करण्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री मी आणि अजित पवार यांच्याशी चर्चा केलेली होती. मात्र त्याशिवाय मुख्यमंत्री फडणवीस यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याशी चर्चा केली असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत करण्याबाबतच्या शासन निर्णयाची भुजबळ यांना पूर्वकल्पना असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाचा विषय आता संपला असल्याची स्पष्टोक्ती त्यांनी दिली आहे.